ओम गुरू प्रसाद सहकारी संस्थेतील कथित गैरकारभार चव्हाट्यावर, सभासदांच्या तक्रारीनंतरही पदाधिकाऱ्यांवर कारवाई नाही. ओम गुरू प्रसाद सहकारी संस्थेचे बदलापूर पश्चिम अधिकृत सभासद अजय लक्ष्मण खरे यांनी संस्थेच्या व्यवस्थापनावर समितीवर गंभीर आरोप केले आहेत. संस्थेचे माजी पदाधिकारी, खजिनदार आणि सहखजिनदार असलेल्या खरे यांनी संशयास्पद खर्च, आर्थिक अहवाल आणि ठरावांच्या प्रती न देणे, नियमबाह्य निवडणूक तसेच न्यायालयात दाखल वैयक्तिक दाव्यांसाठी संस्थेच्या निधीचा वापर अशा अनेक बेकायदेशीर कामांविरुद्ध आवाज उठवला आहे. खरे यांनी 2016 पासून सहाय्यक निबंधक अंबरनाथ ते थेट सहकार आयुक्त पुणे आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पुराव्यांसह लेखी तक्रारी केल्या आहेत. एकीकडे तक्रारी केल्या जात असताना दुसरीकडे खरे यांना संस्थेच्या कामात असहकार करण्यात आला. तसेच त्यांच्या तक्रारी मागे न घेतल्याने संस्थेने संस्थेच्या कामात अडथळे निर्माण करतो असा आरोप करत त्यांचे सभासदत्व रद्द करण्याच्या धमक्या दिल्या होत्या. विशेष म्हणजे संस्थेने पोलिसात खोट्या तक्रारी दाखल केल्या. पोलिसांनी खोटी चॅप्टर केस दाखल करून गुन्हेगार ठरवून ज्यामुळे आपली प्रतिष्ठा समाजात मलिन झाल्याचे खरे यांचे म्हणणे आहे. शेवटी 23 एप्रिल 2023 रोजी विशेष सभेत त्यांचे सभासदत्व रद्द करण्यावर चर्चा झाली. परंतु या चर्चेचा अंतिम निर्णय संस्थेच्या लेटरहेडवर त्यांना आजतागायत कळवण्यात आलेला नाही. एकीकडे संस्थेकडून सभासदत्व रद्द करण्याच्या धमक्या येत असताना दुसरीकडे वारंवार तक्रारी करूनही भ्रष्ट पदाधिकाऱ्यांवर आजमितीस कोणतीही कायदेशीर कारवाई झाली नसल्याचा आरोप अजय खरे यांनी केला आहे. सहकार खात्याच्या वरिष्ठ स्तरावर तक्रारी दाखल असूनही कारवाई होत नसल्याने सभासदांमध्ये संशयाचे वातावरण आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी अजय खरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी अजय लक्ष्मण खरे 2007ला ओम गुरुप्रसाद कोऑपरेटिव्हच्या सेविंगमध्ये राहायला आलो. 2008-9मध्ये मी खजिनदार या पदावरती काम करत असताना मला पदाधिकारी म्हणजे संस्थेमध्ये काही आर्थिक बाबमध्ये घोटाळे होत आहेत असे निदर्शनास यायला लागले. तर त्याच्यानंतर 2009 ते 2013मध्ये मी सहखजिनदार पदावर होतो. त्या काळामध्ये मी कमिटीच्या अध्यक्ष आणि सचिवांना याबद्दल विचारत असताना त्यांनी कमिटीवरती असताना तुम्ही हे प्रश्न का विचारता अशी मला हे करायला म्हणजे बोलायला सुरुवात केली. तर हे जे त्यांचे आर्थिक घोटाळे होते ते मी उघडकीस आणायला सुरुवात केल्यानंतर यांनी माझ्याशी जो असहकार करायला सुरुवात केली म्हणून मी पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर 2016पासून या संस्थेच्या तत्कालीन आणि सध्याच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्याविरुद्ध बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशनमध्ये घाणेरडे आरोप करून खोटे तक्रारी नोंदवायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये संस्थेच्या लेटर हेडवरती पण माझ्याविरुद्ध तक्रार करून याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर पोलीस स्टेशनचा बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशनमध्ये स्टॅम्प आणि सही नाही आहे, तरी पण या पत्राच्या अनुषंगाने मला तिकडनं बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशनमधनं समजपत्र मिळालं की तुम्ही जर असे काही प्रकार करत असाल तर तुमचा दखलपात्र गुन्हा करण्यात येऊन तुमच्यावर तर आम्हाला कारवाई करण्यात येईल. तर हा निव्वळ हात मिळवणी असल्याचा प्रकार असा आहे, हा माझा स्पष्ट आरोप आहे. तर त्याविषयी मी 2016पासून आज मितीस सहाय्यक आयुक्त, उपआयुक्त, त्याच्यानंतर पोलीस आयुक्त ठाणे, DGP office, अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना मी सतत मेल करतोय, पत्र लिहितोय की या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येऊन मला न्याय देण्यात यावा. पण आज मितीस फक्त ते DCP ACPच्या कार्यालयाला मेल पाठवतं, ACP वरिष्ठ पोलीस अधिकारी बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशनला पत्र पाठवत आहे आणि त्याच्यातनं निष्फळ काही निघत नसून जे पदाधिकारी आहेत ते मोकाट फिरत आहेत आणि त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्या आत्मविश्वासामध्ये ते माझ्यावरती मानसिक दबाव आणत असून संस्थेमधून मी कुठल्याही प्रकारे निघून जावे हे त्यांचा कट आहे हे स्पष्ट उघडकीस झालेलं आहे. तर याविषयी माझी नम्र विनंती आहे की मला या प्रकरणामध्ये न्याय मिळून संबंधित पदाधिकाऱ्यांवरती आणि ज्या पोलीस स्टेशनमध्ये हा प्रकार घडलेला आहे त्या अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.
एकच समजा.
ठाणे जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.